तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शिक्षण घोटाळ्यात आणखी तिघांना अटक. घोटाळ्याचे धागेदोरे वरिष्ठांपर्यंत. पाचशे ऐंशी शिक्षकांची बोगस दस्तावेजांच्या आधारे शालार्थमध्ये नोंद. आतापर्यंत पाच आरोपी अटकेत. अमित शहा यांच्याशी चर्चेनंतर शिंदे म्हणाले, महायुती धुसफूस नाही, खुशखुश आहे. तीन दिवसात तिसरी भेट. देशात एस बी आय सर्वात सुरक्षित बँक. आर बी आयकडून सुरक्षित दहा बँकांची नावे जाहीर. पहिल्या क्रमांकावर State Bank of India, H D F C Bank, I C I C I Bank, Kotak Mahindra Bank, Axis Bank, IndusInd Bank, Bank of Baroda, Punjab National Bank, Union Bank आणि कॅनरा बँक. ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, माजी मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. सत्तावीस टक्के आरक्षण मिळाले पाहिजे. कोणी आपल्या आरक्षणावर गदा आणत असेल तर त्याला प्रतिकार करण्याची आवश्यकता आहे, असे परखड मत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आता फ्लॅटमध्ये राहणे महागणार, मेंटेनन्सवर द्यावा लागणार अठरा टक्के जी एस टी. बड्या उद्योजकांनी बँकांचे अकरा लाख कोटी थकवले, सरकारची संसदेत कबुली. गोपनीयतेच्या नावाखाली रिझर्व्ह बँकेकडून मात्र माहितीची लपवाछपवी. मुर्शिदाबादमधून शेकडो जणांचे पलायन. वक्फ विरोधा कायद्याविरोधातील आंदोलनातील हिंसाचारानंतर तणाव. आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी वाहने आणि घरे जाळली, दुकानांवर हल्ले केले. काही महिलांवरही अत्याचार झाल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. या हिंसक घटनांमध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय. राज्यातील पंधरा जिल्ह्यांना पावसाचा इशारा. आजपासून सतरा एप्रिलपर्यंत वादळी वारे आणि वळीव बरसणार. भारतीय औषध कंपनीवर रशियाने केला मुद्दाम हल्ला, युक्रेनचा आरोप. ड्रोन हल्ल्यामुळे खळबळ, नव्या हल्ल्यात बत्तीस जण ठार. आठशे साठ न्यायालयांमध्ये चौदा लाखांवर प्रकरणे प्रलंबित. महाराष्ट्रात जलदगती न्यायालयात एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख खटले प्रलंबित. पी एन बीच्या तेरा हजार पाचशे कोटींच्या घोटाळ्यातील फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याला बेल्जियममध्ये अटक, भारतात आणले जाणार. मेहुल चोक्सीने पंजाब नॅशनल बँकेकडून तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा केला होता आणि अटक टाळण्यासाठी तो भारतातून बेल्जियममधून पळून गेला. तेथे तो त्याची पत्नी प्रीती चोक्सीबरोबर अँटवर्पमध्ये राहत होता. पाकिस्तानमधील सर्वात मोठा अल्पसंख्याक समुदाय हा हिंदू. जनगणना अहवाल, पाच वर्षात हिंदूंच्या लोकसंख्येत वाढ. फुलेंनी सुरू केली मुलींची शाळा, प्रशांत फुलेंनी उदयनराजे भोसलेंचा दावा पुराव्यासह खोडला.
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची थांबणार घोकंपट्टी. पहिली ते बारावीच्या परीक्षा अन प्रश्नपत्रिकांचे बदलणार स्वरूप. आता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलले जाणार असून राज्य शैक्षणिक संशोधन व परिषदेकडून त्याचा कृती आराखडा तयार केला जात आहे. विद्यार्थ्यांवरील अभ्यासाचा ताण कमी होऊन परीक्षा काळातील त्यांची घोकंपट्टी थांबेल असा प्रश्नपत्रिका असणार आहेत. राज्यात आगामी दोन महिन्यांसाठी पाणीबाणी. धरणांमध्ये केवळ पस्तीस टक्के पाणीसाठा. चारशेहून अधिक गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू. मोठी बातमी. नवीन शैक्षणिक वर्षात स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सक्ती. लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी एस टी बस गाड्यांमध्येही कॅमेरे. जीपीएसमुळे घर बसल्या समजणार लोकेशन. शाळांच्या प्रत्येक स्कूल बसमध्ये दर्जेदार सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे बंधन असणार आहे. त्या कॅमेऱ्यांचे मॉनिटरिंग संबंधित शाळेच्या मुख्याध्यापक कार्यालयात राहील. तसेच स्कूल बसचे भाडे देखील राज्यभरात एक समान राहील. परिवहन मंडळाच्या नवीन बसगाड्यांमध्ये देखील सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. कर्नाटकात ओबीसींना देणार एकावन्न टक्के आरक्षण. एकूण आरक्षण जाणार पंच्याऐंशी टक्क्यांवर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.